आज मुगाचं मोड आल्याचं सूप बनवणार आहे. मूग चांगले मोड त्याचं सूप बनवणार. सुपासाठी लागणारे साहित्य: टोमॅटो, कांद्याची पात, गाजर, दालचिनी, मिरी, लवंग, मिरची, अद्रक, लसूण, मक्याचे दाणे, गुलाबाच्या पाकळ्या. हे तांदळाचं पीठ आणि 2 चमचे बाजरीचं पीठ टाकले. पाणी टाकून खलून घ्यायचं, गोळी ठेवायची नाही. मोड आले मूग बारीक कापून घ्यायचे. एका पातेल्यामध्ये एवढं पाणी ठेवलंय. गाजर टाकून घ्यायचं, कांद्याची पात टाकायची, टोमॅटो टाकून घ्यायचं, लसूण, गुलाबाच्या पाकळ्या, अद्रक, हिरवी मिरची, एक लवंग घातली, मिरी, दालचिनी, कॉर्नफ्लॉवर, मक्याचे दाणे. याला चांगलं शिजून द्यायचं. मुगाची भाजी टाकून घ्यायची. चांगलं शिजून द्यायचं. थोडं सेंधा नमक घालायचं. बाजरीचं पीठ, तांदळाचं पीठ मिक्स करून घालायचं. थोडीशी जिरी पावडर, बडीशेप पावडर एकत्र वाटलेली आहे ती घालून घ्यायची अर्धा चमचा. थोडी मिरची पावडर घालून घ्यायची. 1 चमचा सोया सॉस घालून घ्यायचा. थोडंसं झाकण ठेवून शिजून द्यायचं. सूप चांगलं शिजून झालंय. छानपैकी आपलं सूप तयार झालेलं आहे.